नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and blog. आणि हे काय मी दाखवते आज, तर आमच्या <laughs> बाजूला निशांकचा आवाज येतोय, थोडासा इग्नोर करा, कारण मी व्हिडिओ एडिट करायला घेतला किंवा व्हिडिओ शूट करायला घेतला की त्याला बाय करायला यायचं असतं, सो त्याच्या आवाजाकडे इग्नोर करा. पण आम्ही इकडे काय करते, काय दाखवते, तर आज आमच्या मामाच्या गावची यात्रा आहे, जत्रा आहे किंवा माही आहे. आमच्या गावच्या भाषेत त्याला माही म्हणतात आणि ज शुद्ध श शहरी भागात याला यात्रा म्हणतात. सो त्यासाठी आम्ही आलो आहे. तर जाता जाता आम्हाला दिसला गजरेवाला. सो आमचा मोह आवरला नाही, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी इथे गजरा घेतला, तोही मोगऱ्याचा. मला बाकीच्या गजऱ्यापेक्षा मोगऱ्या हा प फुलं खूप आवडतं, कारण त्याचा स्मेल जो आहे तो खूप सुंदर येतो आणि मला प्रचंड पर्सनली तो आवडतो. तर आम्ही कोण कोण गेलो होतो, तर हा बघा मोगरा मी घेतला होता आणि केसात माळला होता. खूप दिवसानंतर केसात मोगरा माळला. त्यानंतर आम्ही कोण कोण गेलो, ताई, मी, विराज, निशा, मिस्त्री मामी, मिस्त्री मामा, मिस्त्री मामांची दोन मुलं, मनीषा ताई आणि स्वराज. गेल्या गेल्या आम्ही गेलो ते मंदिरात आणि हे आहे आर्दाळचं मंदिर, ज्या मंदिराचीच आज यात्रा होती, भैरीदेवी मंदिर आर्दाळ. सो तिथे यात्रा होती, त्यानिमित्तानं सगळे जे काही जितके काही पाहुणे वगैरे येत होते ते पहिला आधी मंदिरात दर्शन घेत होते आणि नंतर मग आपल्या आपल्या पाहुण्यांच्या घरी जात होते. सो आम्हीही पहिल्यांदा आधी दर्शनाला गेलो. गेल्या गेल्या आम्ही मंदिरात गेलो. मी गाभाऱ्यात आतमध्ये नाही गेले, कारण खूप गर्दी होती. तुम्ही बघू शकता किती गर्दी होती. सो मग आम्ही गाभाऱ्यात नाही गेले, बाहेरूनच नमस्कार केला, कारण बाहेरून मंदिरातला देव जो आहे तो दिसत होता. म्हटलं आत जाण्यात काय अर्थ नाही, इथूनच नमस्कार करावा. सो आम्ही इथूनच नमस्कार केला आणि जायला निघालो. तर जाताना आम्हाला दिसली ती पालखी. ही जी पालखी आहे ती यात्रेच्या म्हणजे ज्या दिवशी जेवणं असतात त्याच्या आदल्या दिवशी गावभर फिरवली जाते, मिरवणूक काढली जाते आणि नंतर या प त्या पालखीचं आम्ही दर्शन घेतलं आणि मग आम्ही आलो. मंदिराच्या आतमध्ये अगरबत्ती किंवा नारळ वगैरे वाढवण्यास जागा नव्हती, सो आम्ही ती बाहेरच्या साईडला वाढवत होतो. आणि निशांकला घंटी वाजवायची होती मंदिरात जाऊन, सो तो असा क उचलून घ्या म्हणून लागला होता सारखा सारखा. त्याला एकदाचा उचलून घेतला आणि घंटी वाजवली. त्यानंतर अगरबत्ती वगैरे आहे ते आम्ही सगळं बाहेर मंदिराच्या बाहेर त्यांनी छोटीशी जागा केली होती की तिथं अगरबत्ती लावायची, मंदिराच्या आतमध्ये म्हणजे पसारा होणार नाही किंवा सगळा जो अगरबत्तीचा अंगारा वगैरे असतो तो इकडे तिकडे पसरणार नाही, त्यामुळे ते मंदिराच्या बाहेरच ही अरेंजमेंट करण्यात आली होती. तिथे आम्ही अगरबत्ती वगैरे लावली, नारळ फोडला. नारळ फोडून एक नारळाचं भेट म्हणजे एक म्हणजे नारळाचे दोन भाग केले जातात. एक भाग तिथे मंदिराचा जो गुरव असतो तो त्यांच्याकडे ठेवला जातो आणि दुसरा जो असतो तो आपल्याला देतात. त्यामुळे आम्ही तिथे नारळ वगैरे वाढवला मंदिरामध्ये आणि आम्ही तिथून मग मामाच्या घरी जायला निघालो.
तर हे आहे माझ्या मोठ्या मामांचं घर, जिथे आम्ही पहिल्यांदा आधी इकडे आलो, कारण आम्ही दुसऱ्या माझे छोटे मामा आहेत त्यांच्याकडे राहायला जाणार होतो, त्यामुळे आधी पहिले आम्ही इकडे व्हिजिट केली. सो आम्ही इकडे आलो. आल्या आल्या इकडे आई वगैरे सगळेच होते, त्यामुळं आम्ही पहिले मामाकडे आलो. पहिल्यांदा आल्या आल्या मला आवडली ती ही रांगोळी, मस्त रांगोळी काढली होती, खूप सुंदर अशी. दारामध्ये आल्या आल्या रांगोळी मिळाली. तो छोटंसं अंगण आहे मामाच्या घराच्या दरा दारासमोर. आई कालच आली होती, त्यामुळे निशांकला ती मिस करत होती, त्यामुळे निशांकला ती भेटली आणि घरामध्ये घेऊन गेली. आम्ही सगळे पाहुणे वगैरे सगळे आलो होतो, ते नंतर एकत्रित आतमध्ये गेलो. मामाच्या दारातच हा जो पाळणा आहे तो सगळ्यांनाच खूप आवडला, कारण मस्त वाटत होतं तिथे बसायला. हे आहेत माझे मोठे मामा, जे आम्हाला विचारत होते एवढा वेळ का झाला, एवढा वेळ का झाला. पण ठीक आहे, आम्ही आलो कारण गर्दी खूप होती. आम्ही मंदिर वगैरे जाऊन सगळीकडे भेटून देव देवबापाचा नमस्कार करून आलो. आल्यानंतर मस्तपैकी आराम केला थोडा वेळ आणि लगेचच आमचा welcome करण्यात आलं.
हा मोबाईल घे, हा माझा पाहिजे. माझा माझा कुठे आहे बघ. अरे ये, ये. अबे तो तो त्याला दिला. मारुशी मोबाईल घे इकडे. कोण आला तर वाजवतील ना.
बघा की कसं भेटताय.
हा बेटा बेटा चला, कोण पाया पडते बघूया. तर ही आहे आमच्या मामांची सुनबाई, जी आम्हाला भेटत होती, आमचा welcome करत होती. आणि ही आहे आमची मोठी मामी, जी पाहुण्यांच्या स्वागतामध्येच बिझी होती, त्यामुळे तिच्याशी काय मा भेट झाली किंवा दाखवणं झालं नाही. यात्रा म्हटलं की सर्दी म्हणजे गोळा आला, त्यानंतर आईस गोळा निशांक खातोय, त्यानंतर कुल्फी आली आणि आईस्क्रीम आलं, सगळं खायला मज्जा मज्जा येत होती. आणि निशांक बघा किती आवडीनं आईस गोळा खातोय.
कॅन्टीनला
हॉटेलला कॅन्टीनला.
बरं, मी जातो मी तिकडे.
आता जीव
सगळे आहेत की आता.
मग काय तुम्ही आता काय असं राहणार का? उद्या कुठं दिवस काढायचे, थांबा.
जीभ दाखव.
उद्या जातो इथं जातो.
नाहीतर तुम्हाला मागं बघितलं.
त्यानंतर जेवायला आम्ही पहिल्यांदाच गेलो, कारण वेळ झाला होता आणि त्यामुळे पहिलीच पंगत ही आमची बसली. आणि पहिल्या पंक्तीला आम्ही सगळे जे काही आले होतो ते सगळे एकत्रित जेवायला बसलो. म्हणजे आमच्या गावाकडची, माझ्या माहेरकडची सगळे आम्ही एकत्रित बसलो होतो जेवायला. आणि हा आहे आमच्या मामांचा मोठा मुलगा जो प पहिली पंगत आहे, त्यामुळं पहिल्या पंक्तीला अगरबत्ती वगैरे दाखवतात, नैवेद्य आधीच देवाला दिला जा दाखवला जातो. त्यानंतर पाण्याचा हे करतात आणि अगरबत्ती दाखवली जाते आणि नंतर मग जेवणाला सुरुवात करते. त्यामुळे पहिल्या पंक्तीला हे जे एक रिच्युअल आहे ते केलं जातं. आणि इकडे होते जेवणामध्ये तांबडा पांढरा रस्सा, त्यानंतर मटण, रक्ती, भाकरी आणि भात. इथेच आम्ही पोटभर जेवलो आणि नंतर मग आम्ही बाकीच्या ठिकाणी काही जास्त वेळ जेवलो नाही, कारण सगळ्यांच्याकडे जेवणाचंच आमंत्रण असतं. त्यामुळे बाकीच्या ठिकाणी काय आम्ही जास्त जेवलो नाही, एकाच ठिकाणी पूर्ण पोटभर जेवून घेतलं.
काय म्हणे का मटन हाडी.
आमच्याही दोघांना
बस.
तर ह्या पंक्तीला निशा ताई, मी, मनीषा ताई, मिस्त्री मामी, मिस्त्री मामांची दोन मुलं विराज, स्वराज आणि इकडे जो आहे तो आमच्या मामांचा नातू आहे. हे दोघंही मामांचे नातू आहेत. हे माझ्या गावच्या आत्तीचे मिस्टर आहेत, ते माझे वडील आहेत. त्यांच्या बाजूला मिस्त्री मामा आहेत, त्याच्या बाजूला किरण आहे, त्याच्या बाजूला माझे काका आहेत आणि ह्या मामांचा मुलगा आहे. त्यामुळं असे सगळं आम्ही एकत्र जेवायला बसलो होतो. ही आमची पहिली पंगत मस्त जेवली. त्यानंतर कुल्फी वगैरे खात आम्ही म्हणजे थोड्या वेळानंतर दुसऱ्या एक आमचे चुलत मामा आहेत जे त्या गावापासून एक थोड्या अंतरावरती राहतात. सो आम्ही तिकडे गेलो कुल्फी वगैरे खात आणि तिकडे मग मामीला भेटलो. चुलत मामा आहे ते, आणि तिकडे मामीला वगैरे भेटलो.
आता आता भेटा गाठ गाठ आता भेटा.
आता भेटा.
असं दाबशील हाड मोडेल पडेल.
<laughs>
माझं माझं बाद होणार, हाड का तुमचं होणार?
म्हटल्यावर पुष्कळ पडणार भाऊजी जसं बारीक आहे तर मोडायचं.
नाही नाही, माझं बाद होणार. नंतर धडक माझी नाही नाही, असं हे बघ.
मुद्दाम मुद्दाम प्रेम खोटं प्रेम खोटं का खरं?
असं मावशी तुम्ही जा.
कुठं नाही ते ते तुम्हाला धडकती बघा.
खोट आहे का खरं आहे का बघा. हा.
आता धडकते बघा.
तर हे आहेत आमचे चु चुलत मामा ज्यांच्याकडे आम्ही भेट दिली, थोडंसं खाल्लं आणि तिथून निघालो. त्यानंतर आलो माझ्या छोट्या मामांच्याकडे. तर इकडे सगळेच हे एकत्रित बसले होते. हे मामांचा मुलगा आहे, ही मामांची मुलगी आहे, म्हणजे छोटे मामा आहेत, त्यांचा मुलगा आणि मुलगी बसली होती. हे आई वगैरे सगळेच होते. आम्ही चौघीच गेलो होतो, बाकी सगळे इकडेच थांबले होते आमच्या माझ्या छोट्या मामांच्याकडे. आणि हे त्यांचं घर आहे. माम एक मामा गावामध्ये राहतात आणि हे दुसरे मामांचं घर आहे, हे गावाच्या बाहेर आहे थोडं. त्यामुळे सगळे आरामशीर हवेशीर एका ठिकाणी बसले होते. तर इकडे माझी मामी आहे, ही छोटी मामी आहे, त्याच्या पाठीमागं आहे तो मामांचा मुलगा आहे. सो आम्हाला सगळे चिडवत होते, दोघी एकसारखे एक झालाय म्हणून. सो आम्ही म्हणत होतो ठीक आहे चालेल आम्हाला काही नाही.
काय म्हणालाय कोणास ठाऊक.
ए, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
दादा
दादा
दिदा.
परत परत दादा दीदी दादा.
ए इकडे रे इकडे ए.
ए बस बस बस.
ती उडी मार.
त्यानंतर आम्हाला एका मावशीने इन्व्हिटेशन दिलं होतं, सो तिकडे आम्ही जेवायला आलो. पण इथे अजिबात जेवणाची इच्छा होत नव्हती, कारण दिवसभर सगळीकडे थोडं थोडं का होईना हात बुडवत आम्ही खात आलो होतो. सो त्यामुळे पुढे काहीच खाण्याची इच्छा नव्हती माझी, तर अजिबातच नव्हती. मी इथे फक्त एकच भाकरीचा पीस च वन फोर्थ पीस घेतला होता आणि तेवढंच खाल्लं. आणि इथून त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा मंदिरामध्ये गेलो, कारण जी माझ्या मामांची मुलगी आहे तिला नारळ वगैरे द्यायचा होता, सो त्याच्यासाठी आम्ही गेलो. पण इथे आम्हाला आमच्या मावश्या भेटल्या. आता आमच्या आईचं कुटुंब खूप मोठं आहे, म्हणजे माझे आजोबा, आईचे वडील पकडून सात भाऊ आणि दोन बहिणी, त्यामुळे त्यांचं कुटुंब किती मोठं वाढलं असेल विचार करा. त्या तेवढे सगळ्यांचे नातेवाईक एकत्रित आले होते ह्या यात्रेच्या दरम्यान. त्यामुळे ह्या ज्या ज्या आहेत इथे आजूबाजूला त्या सगळ्या माझ्या चुलत मावश्या आहेत, आईच्या काकांच्या मुली, ज्या खूप दिवसानंतर अशाच कार्यक्रमामध्ये भेटतात. ही तर दुसरी एक लाल साडीची मावशी आहे, मी पहिल्यांदा तिला ह्या यात्रेत भेटले होते. त्यामुळं सगळ्या भेटल्या भेटणं होतं यात्रेच्या निमित्तानं. आणि ही आमच्या मामांची मुलगी.
बाकीचे झोपले की काय? जागे आहेत ना? मागचे झोपले असं वाटतंय मला. नाही ना, जागे आहेत ना? जरा कळू दे मला जागे आहेत की नाही. एकदा जोरदार टाळ्यांची होऊन जाऊ दे बरं. मागचे जाऊ दे.
तर संध्याकाळी हा ऑर्केस्ट्रा भरवण्यात आला होता. म्हणजे ऑर्केस्ट्रा नाही आहे हे, ढोलकीच्या ताला असं काहीतरी नाव होतं या कार्यक्रमाचं, तो होता. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी होत्या त्या बैलगाड्या शर्यती. आणि बैलगाड्या शर्यतीला भरपूर गर्दी, म्हणजे पुरुष मंडळी जी आहे ती भरपूर गर्दी या पटांगणावरती होती, त्यामुळं प्रचंड गोंधळ होता. ह्यानंतर म्हणजे बैलगाडी शर्यत होती त्यावेळेला. सो आम्ही वस्तीला होतो. दुसऱ्या दिवशी बैलगाडी शर्यत मी काय बघायला गेले नव्हते, पण माझ्याकडे व्हिडिओ आले. माझे वडील वगैरे सगळे बघायला गेले होते, त्यां त्यांच्याकडून किंवा मामांची मुलं बघायला गेली होती त्यांच्याकडून आम्हाला हा व्हिडिओ मिळाला, तो मी शेअर केला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता, पण आम्ही या ऑर्केस्ट्राला नव्हतो. आम्ही आदल्या दिवशीच रात्री म्हणजे आदल्या दिवशी दुस आदल्या दिवशी राहिलो, एक वस्ती राहिलो आणि दुसऱ्या दिवशी निघालो, कारण मला मुंबईला जायचं होतं आणि हा रा-, कार्यक्रम बघायला मिळाला नाही, पण मला त्याच्याकडे व्हिडिओ आला म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावं.
तरी दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, ज्या वेळेला आम्ही घरी जात होतो. आणि आता हे पटांगण किती खाली खाली होते. रात्री ते सगळे गावचे लोक येऊन थांबले होते. आणि आमचं मामाचं घर ह्या साईडला एक आहे, म्हणजे छोटा मामाचं घर इकडे आहे आणि बाग दुसऱ्या मामाचं घर गावामध्ये आहे. सो आम्ही आता इथून निघालेलो आहे.
हे का कुकुला टाक.
इतक्या लवकर येण्याचं कारण म्हणजे मला आजच परत पुन्हा मुंबईसाठी निघायचं होतं. इकडे बॅगा वगैरे भरून ठेवल्या होत्या सगळ्या. भाऊ माझा लवकर आला होता, तो मला गाडीला बसवायला येणार होता, सो तो लवकर आला होता. आत्या माझी होती, निकिता होती, ताई होती, सगळे होते, पण आई नव्हती. आई यात्रेनिमित्त गेली होती. मग म्हटलं तिला पर राहायला तसंही मिळत नाही तिकडे, सो म्हटलं तू राहा, आम्ही जाईन, असं काय नाही, एक महिन्यानंतर मी परत येणारच आहे, सो तू काय माझी काळजी करू नकोस, मी निघेन इथून. पहिल्यांदा असं झालं असेल की आई घरात नाही आहे आणि मी घरातून निघाली आहे सासरी जायला म्हणा किंवा मुंबईला यायला म्हणा. पण भाऊजाईबाई होती, तिने माझे व्यवस्थित मला येताना साखर पाणी दिलं वगैरे आणि आम्ही इथून निघालो तिला भेटून.
चला.
आता काय परत आलीस की काय काय ते
ही आहे माझी गावातली आत्या, जी मला पाठवायला आली होती. माहेरातून निघताना थोडा तरी किती आपण ठरवलं की नाही रडायचं नाही, पण माहेरातून निघताना पाय निघत नाही. मला तरी असंच होतं, मला जायची इच्छाच होत नाही, कारण माझं एकत्रित कुटुंब आहे, सगळे आहेत. मी म्हातारीचा आशीर्वाद वगैरे घेतला आणि आता इथून जायला निघाले. निशाला, निधीला, निशाला, विराजला सगळ्यांना अभ्यासाचे धडे दिले, अभ्यास करा सांगितलं आणि आम्ही आता इथून जायला निघालो. कारण पुन्हा आता एक दीड महिन्यांनी येणार होते, सो तरी भेटणं होण लांब आहे. मनात आलं तर लगेच जाऊ शकत नाही, इतका लांबचा प्रवास आहे, बारा तास लागतात इथून ते गावी जायला. त्यामुळे श साहजिक आहे सगळ्यांना सोडून येताना थोडंसं अवघडल्यासारखं होतं. म्हातारीचा वसा इथे आईने चालवला, म्हणजे मोठ्या आई माझी आत्या, तिने आम्हाला अंगारा वगैरे लावला आणि मी इथून निघाले. सो असा झाला माझा गावचा प्रवास. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. माझा परतीचा प्रवास मी आता पुढे काय होतं हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. Bye bye.